हॅलो, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण खूप अशी टेस्टी रेसिपी बनवणार आहोत, जी की आहे Brwon bread pizza sandwich. Yes, खूप इझी आणि खूप टेस्टी अशी रेसिपी असणार आहे. तर त्याच्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते तुम्हाला सांगते. तर बघा, ही शिमला मिर्च, कांदा आणि टोमॅटो असा बारीकसा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याला कढईमध्ये टाकायचा, म्हणजे कढई गॅसवर ठेवायची. त्यानंतर थोडंसं तेल टाकायचं. सगळ्यात पहिले शिमला मिर्च तेलामध्ये टाका, त्यानंतर कांदा आणि त्यानंतर टोमॅटो असं टाका. आणि आपल्याला फक्त त्याला मिक्स करून घ्यायचं आहे, शिजवायचं किंवा फ्राय वगैरे करायचं नाही आहे. फक्त थोडंसं म्हणजे 1 ते 1.5 मिनटंच, जास्त जास्त नाही. तर मग ते बघा, ते नंतर मी त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तुमच्याकडे चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो वगैरे असेल तर ते तुम्ही टाकू शकता, काही अडचण नाही. त्यानंतर मी माझ्याकडची थोडीशी लाल तिखट टाकलं होतं. मला थोडंसं स्पायसी करायचं होतं म्हणून, त्यामुळे मी थोडंसं तिखट टाकलं. आता बघा, हे जे आहे हे आपण गॅस बंद करून घेऊया. जास्त वेळ आपल्याला ह्याला परतवायचं नाही आहे. जास्त वेळ जर परतलं ना तर ते खूप सॉफ्ट होऊन जाईल, त्यामुळे लगेच गॅस बंद करा. त्याच्यामध्ये क्रंचीनेस राहायला पाहिजे. त्यानंतर बघा, हे ब्राऊन ब्रेड होते. तुम्ही व्हाईट ब्रेडसुद्धा वापरू शकता, पण मला ब्राऊन ब्रेड आवडतात म्हणून मग मी हेच घेतले. तर मग हे त्याच्यावर टोमॅटो सॉस ठेवलेला आहे बघा, तो आपल्याला स्प्रेड करून घ्यायचा आहे. सॉस स्प्रेड करून घेतल्याच्यानंतर ब्रेड असे काही दिसतील. त्यानंतर जो आपण मसाला बनवला होता, जसं शिमला मिर्च, टोमॅटो, कांदा वगैरे वापरून, ते आपल्याला ब्रेडवर छान असा स्प्रेड करायचा आहे व्यवस्थित काठोकाठ. म्हणजे कसं सगळीकडं भरलं ना की खाताना सगळी चव छान येते त्याची. एकदम मध्येच नाही भरायचं, सर्व पसरवून व्यवस्थित भरायचं आहे आपल्याला. त्यानंतर चीज जे आहे, तुम्ही कोणतंही चीज वापरू शकता, त्याला काही अडचण नाही आहे. मॉझरेला आहे किंवा आपले क्यूब्स तर आपल्याला मार्केटला मिळतात, मग तर मी तर ते क्यूबच आणले होते. तर असे तुमच्याकडे अशी खिसणी वगैरे असेल तर त्याच्याने असे मस्तपैकी त्याला खिसून घ्या. हवं तितकं तुम्ही चीज त्याच्यामध्ये घालू शकता. अख्खा एक क्यूब एका सँडविचसाठी देखील तुम्ही वापरू शकता, काहीही अवघड नाही. असं म्हणतात की चीज जे आहे ते आपल्या दातांसाठी चांगलं असतं, पण कधी कधी खाल्लेलं काही अडचण नसते, खाऊ शकता तुम्ही. एकदम छान असं तुम्हाला ते स्प्रेड करून घ्यायचं आहे खिसणीच्या सहाय्यानं. जर असं जमत नाही, तिकडं पसरतं किंवा ताटामध्ये अस्ताव्यस्त पडतं, तर तुम्ही आधीच ते खिसून घ्या एका प्लेटमध्ये आणि मग हाताने तुम्ही जरी असं स्प्रिंकल केलं त्याच्यावर तरीही चालेल, काहीही अडचण नाही. बघा, हे अशा प्रकारे मी दोन्ही याच्यावर जे चीज आहे ते खिसून घेतलं आणि आपला जो दुसरा सॉस लावलेला जो ब्रेड होता मी त्याच्यावर असं ठेवून दिलेला आहे. म्हणजे आपलं जे ब्रेड सँडविच आहे तो पॅक केलं.
त्यानंतर गॅस परत एकदा पेटवला आणि त्याच्यावर हा तावा ठेवलेला आहे. तर तुम्ही म्हणाल हा तावा इतका काळा कसा, तर हा लोखंडाचा तावा आहे. सो त्यामुळे लोखंडी भांडी तर तुम्हाला माहिती आहे की काळीच असतात. आणि मी हे खूप वर्ष 5-6 वर्षापासून हा तावा वापरते, जसा घेतला तसाच आहे सेम. आणि लोखंडी भांडी जी आहे ते आपण वापरली पाहिजे. तर मग पिडाची आता नवीन निघाली आहे पिडाची भांडी वगैरे, बिडाची का पिडाची असं काहीतरी आहे ते. तर मलाही फार आवडली ती भांडी, मी कधी घेईलच. तर बघा तावा ठेवला, त्यानंतर गरम केला तावा आणि त्याच्यानंतर हे जे तूप दिसते, बटर पण वापरू शकता तुम्ही, पण मला तूपच प्रेफर केलं मी. तर तूप जे आहे ते असं ताव्यावर स्प्रेड करून टाकलं आणि त्याच्यानंतर जे आपलं सँडविच होतं ते त्यावर ठेवलं आणि हळूहळू त्याला प्रेस केलेलं आहे. बघा असं प्रेस करायचं आहे, म्हणजे कसं ते असं एक सेट होऊन जातं, त्याच्यामध्ये दोन्ही ब्रेड एकसारखे होतात. आणि आपल्याला असं खालून वरून त्याला तूप लावून असं छानपैकी पलटवून आलटून पलटून शेकून घ्यायचं आहे. म्हणजे कसं त्याच्यामध्ये ना क्रंचीनेस येतो, म्हणजे ब्रेड असं खाताना ना असं छान दाताखाली असं गेलं ना की असं असं ज्यूसची फ्लेवर किंवा असं क्रंचीनेस असं दोन्हीही एकदम छान असं होतं. तर बघा हे अशा प्रकारे मी शेकून घेतलेलं आहे. मस्त असं कडक कडक होतं आपलं जे सँडविच आहे ते. तर बघा हे अशा प्रकारे मी केलं. आता बाकीचे ब्रेड पण मी भरून घेतलेले आहेत, ते पण मी शेकून घेते आणि एन्जॉय करते. तुम्ही पण नक्की करा, गॅरंटी देते की तुम्हाला देखील खूप आवडेल. व्हाईट ब्रेडसुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा मग हे जे ब्राऊन ब्रेड आहे ते तर हेल्दी असतातच, हे पण वापरू शकता. मुलांना द्यायलाही काहीही अवघड नाही याच्यामध्ये, मुलंसुद्धा आवडीनं खातील आणि तुम्हाला काहीही घाबरायचं कारण नाही, कारण फारच टेस्टी झालेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र मला करा. Thank you.